खेराडेवांगी ग्रामसभेत दारूबंदी ठराव, छुपी विक्री जोमात सुरू. खेराडेवांगी, तालुका कडेगाव ग्रामसभा मोठ्या उत्साहात पार पडली. विविध विषयांवर चर्चा होऊन एकमत झाले. ग्रामसभेत गावात चालू असलेल्या अवैध दारू विक्रीवर बंदी घालण्याचा ठराव सर्वानुमते संमत करण्यात आला. या ग्रामसभेवेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, तज्ज्ञ व ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. महाबळेश्वर विटा महामार्ग नूतनीकरण झाल्यामुळे गावाला नवरूप प्राप्त झालंय. गावात विविध धंदे सुरू होऊ लागलेत. गावाचं इन्कम टॅक्स झपाट्यानं वाढत आहे. यातच खेराडे वांगीतील काही विघ्नसंतोषी लोकांनी गावाभोवती अवैध धंद्यांचा फास आवळलाय. गावात अवैधरित्या दारू विक्रीसह इतरही अवैध व्यवसाय जोमानं सुरू केले. यामुळे गावात दारू पिणाऱ्यांचा नाहक त्रास ग्रामस्थांना सहन करावा लागत आहे. विशेषतः महिलांनाही याचा त्रास होतोय. गावामध्ये भांडण तंटे वाढल्यामुळं गाव तसं चांगलं पण वेशीला टांगलं अशी अवस्था झाली आहे. गावातील नागरिकांना विनाकारण त्रास होतोय. गावानं अवैध दारू विक्री विरोधात उचललेलं ब्रह्मास्त्र गावाला पेलणार की गावाला दारू विक्री करणारे सर्वच ठराव, याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागलंय. याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागून मोठा वादंग चर्चेत ग्रामसभेत सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी तंटामुक्त समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. यावेळी डॉल्बीमुक्त गाव तसेच मातंग, बौद्ध व चर्मकार समाजामधील लोकांच्यासाठी रमाई घरकुल योजनेच्या नवीन लाभार्थ्यांची यादी तयार करणे तसेच पाणी वापर संस्था तयार करण्याविषयी ठराव घेण्यात आले. यावेळी अध्यक्ष दशरथ सूर्यवंशी बापू व उपाध्यक्ष सुनील पोपट सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली आहे. ग्रामसभा उत्साहात पार पडली. आपली जिल्हा आपला पॉवर, Powermarathinews network.